नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मी बनवते आज नैवेद्यासाठी मोदक. तर कशा पद्धतीने बनायचे, काय काय साहित्य घ्यायचं ते सुद्धा बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते इथं सगळं साहित्य रेडी करून घेतलं. आपण इथं साखर घेतली, काजू बदाम मी थोडीशी पावडर करून घेतली, विलायची आणि छानपैकी दीड वाटी मी इथं डाळ घेतली हरभऱ्याची. आणि हरभऱ्याच्या डाळीपासून आपण मोदक बनवणारे सुंदर. तर ती डाळ एक ते दीड तास मी भिजतसुद्धा ठेवलेली आहे. छान अशी डाळसुद्धा भिजली आणि लगेचच आपण आता वाटण करून घेणार आहे. तर जेणेकरून मी इथं काजू बदाम मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतले, त्याच भांड्यामध्ये डाळसुद्धा घालून घेणार आहे आणि पाणी पूर्णपणे निथळून आपण डाळ वाटून करून घेणार आहे. तर प्रत्येक वेळेस आपण किस किंवा खोबरं, वल्लं खोबरं, सुकं खोबरं, उकडीचे मोदक अशा पद्धतीने बनवत असतो. तर आज ह्यासुद्धा पद्धतीने आपण छानपैकी मोदक बनवणार आहे बाप्पासाठी. तर इथं आता छानपैकी डाळ घेतली आपण, पाण्याचा अजिबात वापर केला नाही आणि छा मिक्सरला फिरवून घेतली, बघू शकता. तर अशाच पद्धतीने आपण फिरवून घ्यायची, जास्त बारीकसुद्धा करायची नाही आणि जास्त जाडसरसुद्धा नाही, थोडंसं रवाळ असं वाटण करून घ्यायचं मिक्सर चालू बंद करून. तर अशाच पद्धतीने आपण सगळी डाळ आता वाटण करून घेतली आणि छानपैकी डाळ तर रेडी झाली आपली वाटण करून. लगेच आपण साईडला तेलसुद्धा तापत ठेवलं आहे. तेल गरम झालं का लगेच अशा पद्धतीने आपण छोटे छोटे वडे म्हणू शकतो किंवा भज्यांसारखे, तर थोडेसे असे बोटाने चपटे करायचे म्हणजे आतपर्यंत तळल्या जात्या. तर अशा पद्धतीने आपण चपटे करून आणि छान असे तळून घेणारे. कमी गॅस ठेवायचा म्हणजे आतपर्यंत मस्त अशी आपली डाळ तळल्या जाते किंवा रवाळ होते. तर बघू शकता मंद गॅसवर तळून द्यायचे आणि लगेचच पलटी करायची, घाई करायची नाही. तर अशा पद्धतीने थोडेसे नॉर्मल तळले का लगेच नंतर पलटी करायची. तर मस्त असे एकसारखे पलटी करत आणि कमीच गॅसवर तळून घ्यायचे. फुल गॅसवर तळले तर वरतून तुमचे पटकन लाल होतील आणि आतपर्यंत थोडेसे कच्चे राहतील, जेणेकरून ही डाळ आहे तर छानपैकी डाळीला वेळ लागतो पण खूप सुंदरसुद्धा मोदक लागत्या. तर अशा पद्धतीने छान असे खरपूस आणि तांबूस रंगावर किंवा लालसर रंगावर छान असे तळून घ्यायचे. तर बघू शकता कलर आता चेंज झाला आहे, म्हणजेच आपले आता जेणेकरून आपण वड्यात वडे म्हणू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने तळल्या गेले तर छान असा कलरसुद्धा आला आहे आणि आतपर्यंत छान असे तळल्या गेले. तर चला ही तर बॅच आपली तळून झाली, दुसरी बॅचसुद्धा ह्याच पद्धतीने आपण तळून घेणार आहे आता.
तर दुसरी बॅच आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे आणि छानपैकी सर्व आपण ह्याच पद्धतीने तळून घेऊ. चला तर सर्व आपण डाळीची वाटण करून घेतलं होतं तर ते मस्तपैकी खरपूस तांबूस लाल रंगावर मस्त असे बघू शकता किती सुंदर असे दिसते आहे. तर हे तळून झाले तर थोडेसे नॉर्मल थंड झाले का ह्या पद्धतीने आपण एक एक वडीचा दोन दोन तुकडे करून घ्यायचे मिक्सरमध्ये टाकताना. आणि रवाळा असं आपण याचं वाटण करून घेणार आहे. जास्त बारीक करायचं नाही किंवा जास्त जाड ठेवायचं नाही. आणि बघू शकता आतपर्यंत छान असे खरपूस भाजल्या गेलेले किंवा तळले गेलेले. चला तर आपण आता रवाळा असं वाटण करून घेऊ. तर बघू शकता मस्त असं रवाळ वाटण करून झालंय. तर जास्त बी बारीक नाही किंवा जास्त जाडसुद्धा नाही पाहिजे अशा पद्धतीचं झालं. तर वाटण करून झालं, आपल्याला थोडंसं आता पाक करून घ्यायचा. तर इथं भांड्यामध्ये आपण दीड वाटी डाळ घेतली होती तर दीडच वाटी आपण इथं साखरसुद्धा घेतली आणि बुडून इतपत पाणी घालायचं आणि जास्त पाक करायचं नाही आपल्याला गोळी वगैरे, थोडासा चिकट एक तारी पाक करायचा आहे. तर बघू शकता आपला पाक आता होत आलेला आहे. तर मस्तपैकी चिकट झाला आणि एक तारी पाक तुम्ही इथं बघू शकता एक पारी ताक तयार झाला. लगेचच आपण आता मिश्रण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर आता याच्यात भरपूर असं मिक्स करून घ्यायचं पाकामध्ये आणि थोडंसं नॉर्मल थंड झाल्यानंतरच आपण याचे मोदक वळणार आहे. तुम्ही लाडूसुद्धा करू शकता आणि अशाच पद्धतीचे मी लाडूचीसुद्धा रेसिपी चॅनलवर टाकलेली आहे, तर ती नक्की जाऊन बघा. तर मस्त पूर्णपणे आपण जे वाटण करून घेतलं ते छान असं भिजवून घ्यायचं आणि ते थोडंसं नॉर्मल थंड झालं का छान असं फुगून आणि सुकंसुद्धा होतं. तर मस्त छान मिक्स करून झालं आणि जेणेकरून आपण इथं काजू बदाम इथं पावडर थोडीशी बारीक करून घेतले जेणेकरून आपल्याला मोदक करायचे. तर मोदकामध्ये मध्ये मध्ये खायला आलं का खूप सुंदर लागतात. तर अशा पद्धतीचे करून ते सुद्धा मिक्स करून घ्यायचे. तर जसं आता या सारणामध्ये पाक मुरून तसं मस्त असं सारण फुगून येतं आणि सुकंसुद्धा होतं. तर चला थोडंसं नॉर्मल तर थंड झालं आहे, आपण याच्यात दोन चमचे इथं तूपसुद्धा घालून घ्यायचं. तर इथं आपल्याला आता मोदक वळून घ्यायचे. तर दोन चमचे इथं तूप घालून घेतलं आणि ते पुन्हा मग मिक्स करून घ्यायचं आणि आपण आता लगेचच याचे मोदक वळाय घेतले तरी चालते. तर ह्या पद्धतीचा आपण साचा घेतला आणि साच्यामध्ये भरून आपण मस्त असे मोदक करणारे बाप्पासाठी.
तर साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि मस्त असा भरपूर असा दा दाबून मिक्स करून भरून घ्यायचा, जेणेकरून आपला मोदक छान असा सुंदर निघतो. तर मस्त मोदक भरून झाला आहे आपल्याला. तर बघू शकता ह्या पद्धतीने आणि मस्त मोदकसुद्धा तयार झाला आहे. तर अगोदरसुद्धा आपण एक केलेला होता आणि अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक करून घेणार आहे. तर बघू शकता किती सुंदर असे साध्या सोप्या पद्धतीने. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.